आले का सर्वे?
करताय म्हणजे ते जी चौपाटी आहे त्याला पाणी मिळायला पाहिजे बारा महिने, म्हणून तो पूल आहे.
आता रोडांचं आणायचं बरं, रोड जर केले नाही तर रोडांचा पाठपुरावा.
करू करू आपण पाठपुरावा. सिद्धिविनायकचं हे.
तुम्ही ते तो बरं सर, तुम्ही तुमच्या अ, ह्याच्यात प्रभागात.
हा, सिद्धिविनायक.
आता संभाजी ब्रिगेडच इथं बसणार आहे डायरेक्टली आता ठिय्या आंदोलन.
महत्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी जातात.
हो ना, हो ना.
नमस्कार, माझं नाव सागर शितोळे, संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता. आज आम्ही इथे संभाजी ब्रिगेडतर्फे आयुक्त साहेबांना पांझरा नदीवर जो पूल बांधण्यात आलेला आहे आमदारांच्या हस्ते, तर त्या पुलाचं जे निकृष्ट काम झालेलं आहे त्याच्या अभावी जे पांझरा नदीचं पाणी आहे आणि जे नाले मिक्स होतात तिथे त्यांचं पाणी थांबलेलं आहे. त्याच्यामुळे आरोग्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तिथे जे लोक सकाळी फिरतात किंवा विद्यार्थी जातात आणि तिथे हॉस्पिटल आहे, सिद्धेश्वर हॉस्पिटल, सुधा हॉस्पिटल, त्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न खूप मोठा निर्माण झाला आहे. म्हणून त्या पुलाचं काम पर्यायी अवस्था करण्यात यावी आणि त्या पुलाचं काम परत करण्यात यावं आणि त्या आरोग्याचा जो प्रश्न निर्माण झाला तो सोडवण्यात यावा. आणि दुसरा प्रश्न जो आहे तो मोकाट जनावरांचा, महानगरामध्ये मोकाट जनावरं खूप वाढलेले आहे, त्याच्यामुळे खूप मोठे मोठे ॲक्सिडेंट होतात आणि त्याच्यामुळे लोकांचा मृत्यू पण होऊ शकतो. म्हणून तो तो सुद्धा आम्ही निवेदन दिलं आहे आज आयुक्त साहेबांना आणि आयुक्त साहेबांना इशारा केला आहे की ते जर काम लवकरात लवकर आठ दिवसाच्या आत जर पूर्ण नाही करण्यात आलं तर आम्ही खूप मोठं आंदोलन छेडू आणि संभाजी ब्रिगेडतर्फे निवेदन आम्ही दिलेलं आहे.